नमस्कार, विदर्भ नंदनमध्ये आपले स्वागत आहे. सरकार झोपले आहे का? मौदा तालुक्यातील शेतकरी विचारतोय जाब. डब्बा बॉक्स. शेतकऱ्यांच्या न्यायिक हक्कासाठी मौदा तालुका काँग्रेस कमिटीकडून अरोली सर्कलचे जिल्हा परिषद सदस्य योगेश देशमुख यांच्या नेतृत्वात शेकडोंच्या संख्येने शेतकऱ्यांनी उपविभागीय अधिकारी राजस्व उपविभाग मौदा सचिन गोसावी यांना केले निवेदन. दोन हजार तेवीस साली रब्बी हंगामातील अवकाळी पावसामुळे झालेल्या गहू पीक नुकसानीचे महसूल खात्याकडून योग्य पंचनामे न केल्यामुळे हजारो शेतकरी शासनाकडून मिळणाऱ्या नुकसान भरपाईपासून वंचित राहिले.
करायला नाही पाहिजे.
ग्रामपंचायत सरपंचाला हटवा, हटवा.
आता आमदार झाला म्हणून त्याच्याच माणसं द्यायचे आणि बाकीच्या का करायचं?
नाही,
पोलीस पाटलाला पैसे मिळाले,
नांदगाव ज्याच्याजवळ शेती ज्याच्याजवळ शेती नाही त्याच्याजवळ आली आहेत.
सरपंचाच्या मायबापापासून मोजले. काय कारण आहे?
अधिक पैसे टाकून त्याच्याकडून कमिशन घेतात.
हा? आणि त्याच्यानंतर जी आर कोणता आलेला आहे या सरपंचाच्यावर का तीस पर्सेंट द्या, चाळीस पर्सेंट द्या, कोणाला अस्सी पर्सेंट द्या, हे काय कोणता जी आर आहे याच्यावर सांगावं येईल.
आणि ज्याच्याकडे शेती ज्याच्याकडे शेती नाही आहे त्यालाही भेटले आहेत.
नाही तर तहसीलदारांना सांगावं का याला जी आर वापस दिलेला आहे का, का बीडीओ दिलेला आहे?
त्या नांदगाव ग्रामपंचायतच्या सरपंचाला जबाब विचारा.
का असा आहे सरपंचाची कला कौशल्य सांगा.
घोळ घोळ कारभार आहे.
एवढे घोळ कारभार करून श्रेय जीवनामध्ये आम्हाला या म्हणा आता तुझ्याकडे आहे.
सरपंचाला हटवा नांदगावच्या.
शिंदे सरकार असो ते कोणी सरकार असो.
कोणाची आहे?
आता तुम्ही तहसीलदार साहेबाकडे अहवाल दिल्या, आता पुढील प्रतिक्रिया काय आहे तुमची?
हा, आमची
येथे येऊन पुढच्या हप्त्यात उपोषण.
पुढच्या हप्त्यामध्ये याचा का आम्हाला निर्णय देईन ते सचिव सरपंच बी ते इथं इन्व्हॉल्व करू
पुढच्या हप्त्यात आणखी आम्ही येऊ.
पटवारी.
आम्ही, पटवारी सुद्धा, आणि याच्या पोझिशन मध्ये सामने देऊ.
त्याला आम्ही आपल्या गावात येऊ देणार नाही ग्रामसेवकला.
आणि गावात बी त्याच्यासाठी कोणत्याही प्रकारे कर्मचारी येऊ देणार नाही, असे बी बंदोबस्ती करू शकतो आम्ही.
आमच्या गाव सचिवाकडेच होतं, सचिवाच्या जबाबदारी होती.
माणसानं थोडस शासकीय माणूस झाला म्हणून काय बी करून बसायचं असं नाही.
योगेश भाऊ, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
ग्रामपंचायतीचा स- सचिव हा गावात फिरू नाही शकत तर प-
आमची माझी एक शेतकऱ्यामार्फत एक प्रतिक्रिया अशी आहे की गहू नुकसानीमध्ये प्रत्येक गावामध्ये ऐंशी टक्के शेतकरी वंचित आहेत.
अरे फोन नाही उचलत सचिव.
प्रत्येक गावामध्ये दहा शेतकऱ्यांना, पंधरा शेतकऱ्यांना पैसे आले. या पंचनाम्यामागे पटवारी असो, ग्रामसेवक असो या कृषी सहाय्यक असो, यांनी पंचनामे शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन केलेले नाही. त्यांनी पर्टिक्युलर गावच्या सरपंच असो या गावामध्ये एखादा त्यांचे गो गोड जे संबंध आहे त्यांच्यावर बसून दहा पंधरा लोकांचे आपापल्या लोकांचे नाव त्या यादीत टाकले आणि त्यांना नुकसान भरपाई मिळाली. या संदर्भात शेतकऱ्यांचा आक्रोश म्हणून आम्ही सर्व तहसीलदार साहेबांना मिळालो आणि आम्ही निवेदन दिलं की पाऊस हा संपूर्ण तालुक्यात पडला, पर्टिक्युलर दहा शेतकऱ्याच्या शेतात पाऊस नाही पडला, हा संपूर्ण शेतकऱ्याच्या शेतात पाऊस पडला, म्हणून नुकसान भरपाई ही संपूर्ण शेतकऱ्याला हवी. परंतु देशमुख साहेबांचं म्हणणं असं आहे की आमच्या सर्व संपूर्ण कर्मचाऱ्यांनी चांग- योग्य प्रकारे पंचनामे केले. या चुकी फक्त शेतकऱ्यांची आहे, शेतकरी हे झोपले राहतात अशा उत- अशा शब्दात त्यांनी उत्तर दिलं. अशा लापरवाही आणि बोगस बोलणाऱ्या तहसीलदारावर पण कारवाई कलेक्टर साहेबांनी करावी. आणि येणाऱ्या आठवड्यामध्ये त्यांनी मला आम्हाला आठ दिवसाची मुदत दिली की आम्ही याच्यात योग्य प्रकारे कारवाई करू. पण आठ दिवसात त्या ज्या कर्मचाऱ्यांनी योग्य पंचनामे केले नाही त्यांना अगर त्यांनी निलंबित केले नाही किंवा त्यांच्यावर कारवाई केली नाही आणि आम्हा वंचित शेतकऱ्यांना अगर आम्हाला नुकसान भरपाई मिळाली नाही तर येणाऱ्या आठवड्यामध्ये आम्ही इथे बेमुदत संप करणार आहोत. एवढं मी शेतकऱ्यामार्फत आणि माझ्यामार्फत मी बोलत आहे.
ठीक आहे.
ताई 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 ताई
व ज्यांची नावे ई सर्वेत नुकसानीत होती त्यापैकी काही लोकांना भरपाई मिळाली नाही, तर ज्यांचा ऑफलाईन सर्वे केला गेला त्यांची नावे सर्वेमध्ये दाखविण्यात आली व महसूल खात्याकडून काळाबाजार करीत त्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम वाटणी केली, असे निवेदनाद्वारे राष्ट्रीय काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी महसूल उप उपविभागीय अधिकारी यांना निवेदनातून सूचित केले व याची योग्य त्वरित शहानिशा व चौकशी करून सर्व शेतकऱ्यांचे विषयांकित हंगामातील पिकाची नुकसान भरपाई देण्यात यावी आणि चुकीचे सर्वे करणाऱ्या दोषींवर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी व त्यामुळे होणारे हानी नुकसानीत आपण जबाबदार राहाल, असा ठपका यावेळी निवेदनकर्त्यांकडून ठेवण्यात आला. यावेळी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे क्षेत्रावरील दौराप्रसंगी त्यांच्याशी थेट संवाद साधलेल्या महिला शेतकऱ्यांनी यावेळी त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
मी स्वतः मुख्यमंत्री साहेब आणखी देवेंद्र फडणवीस साहेबासोबत बोलली. माझ्या गावातील पुष्कळ लोकांचे, काही लोकांचे आले आणि काही लोकांचे पैसे नाही आले. माझ्या माझ्या पतीच्या नावावर सा- शेती असून सुद्धा अजून अवकाळी पावसाचे पैसे धानाचे आलेले नाही.
कुठे राहता ताई तुम्ही?
मी तारस्याला राहते आणि मी स्वतः शिंदे साहेबासोबत आणखी फडणवीस जे जेवढे मुख्यमंत्री वगैरे साहेब लोक आले होते त्यांच्यासोबत मी स्वतः बोलली.
कुठे राहता?
त्यांनी सांगितलं की सरसकट नुकसान भरपाई देऊ बा म्हणून, पण अद्याप सुद्धा धानाची नुकसान भरपाई आलेली नाहीये. मग आतापर्यंत का सरकार झोपली आहे का? ज्यांना मिळून राहिलं त्यांना मिळून राहिलं. एका घरच्या दोन दोन तीन तीन चार चार कास्तकाराला नुकसान भरपाईचे पैसे मिळून राहिले.
पुन्हा फडणवीस साहेब आला होता पाण्यामध्ये पाहू.
हं? आणखी मग बाकीच्यांना का बरं नाही? प्रत्येकानं तुम्ही सरसकट नुकसान भरपाई द्या ना.
एक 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 शोकांतिका आहे की ज्या तालुक्यामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री येतात आणि धान नुकसानीच्या सर्वे करतात आणि त्यावेळेस स्वतः मी व्हिडिओवर यूट्यूबवरती व्हिडिओ बघितला ताईच्या, स्वतः हे मुख्यमंत्री सोबत उभे होते आणि त्याच ताईला धानाच्या नुकसान भरपाईपासून वंचित राहावं लागला. आणि या तालुक्यामध्ये जवळपास सातशे अर्ज आम्ही दोन महिने आधी दिले होते की धानाची नुकसान भरपाई आम्हाला मिळालेली नाही.
आणि ज्या ज्या तालुक्यामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री येतो आणि तो तालुका धानाच्या नुकसान भरपाई वंचित आहे, हे सर्वात मोठी शोकांतिका आहे. हे शासनाला सम समजायला पाहिजे. आणि मुख्य म्हणजे या जिल्ह्याचे पालकमंत्री स्वतः या तालुक्यामध्ये येऊन गेलेले आहेत आणि स्वतः त्यांनी जाहीर केलेले होते की आम्ही फार सकट धानाची नुकसान भरपाई देऊ, परंतु हे सर्व आश्वासन आणि खोटे आश्वासन देऊन या तालुक्यातून ते निघून गेले. आताही धान नुकसान भरपाईपासून वंचित असलेले ताई स्वतः या तहसीलमध्ये वार वारंवार येऊन तहसीलदारांना विनंती करतात की माझी नुकसान भरपाई आली नाही. हे फार मोठी शोकांतिका आहे. लोक सर्व शेतकऱ्यांनी नक्कीच स्वतःच्या स्वतःच्या कष्टासाठी नक्की भांडावे आणि एकत्रित यावे, एवढेच मी यावेळी शेतकऱ्यांना संबोधित.
केवायसी करून सुद्धा पैसे आलेले नाहीये अजून. धानाचे अवकाळी अवकाळी पावसाचे अजून सुद्धा केवायसी करून पैसे आले नाही. यावरती सरकार आतापर्यंत का झोपली आहे का? खोटे आश्वास आश्वासनं तुम्ही का बरं देता शेतकऱ्यांना? ते म- नुकसान भरपाई तुम्हाला द्यायची आहे तर सरसकट द्या, नाही तर खोटे आश्वासनं द्या नको. अद्याप सुद्धा आम्हाला धानाच्या अवकाळी पावसाचे पैसे आलेले नाही.
आम्हाला नाही भेटले साहेब गावात, अकालीचे नाही भेटले, गव्हाचे नाही, कोणच बी नाही.
व अद्याप शेतकऱ्यांना लाभ मिळू न शकल्यामुळे सरकार झोपली आहे का, असा सवालही यावेळी केला. निवेदन सादर करीत असताना जिल्हा परिषद सदस्य योगेश देशमुख, नागपूर जिल्हा सेवादल अध्यक्ष तुळशीराम काळमेघ, युवक काँग्रेस अध्यक्ष विकी साठवणे, सर काँग्रेस अध्यक्ष श्याम धकाते, युवक शहर अध्यक्ष शुभम तिघरे, मौदा तालुका काँग्रेस अध्यक्ष ज्ञानेश्वर वानखेडे सह शेकडो सत शेतकरी उपस्थित होते. मौदा तालुका प्रतिनिधी अनिल बाबू सपाटे. नमस्कार.